नमस्कार शेतकरी मित्रांनो, पोकरा पोकरा जे नवीन आलेलं आहे दोन मध्ये, तर ते चालू झालेलं आहे. त्यामधील शासकीय योजनाचा लाभ घेण्यासाठी आपल्याला अर्ज करावे लागतात आणि ते अर्ज सोप्या पद्धतीने कसे भरायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला दाखवतो. तर इथं टाकायचं आपल्याला महापोकरा, M A H P O Mahapokra. Mahapokra टाकल्यानंतर एक नंबरला आपल्याला इथं पोकरा नावाचं ते दिसतो, त्यावरती क्लिक करायचं. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला हे पहा इथं काय दाखवतं आता, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरो. तर यामध्ये रजिस्ट्रेशन कसं करायचं, आता इथं काय मागतं, मुख्य पोस्ट दाखवतो, आमच्या विषयी प्रकल्पाची माहिती, डिजिटल उपक्रम, गॅलरी, माहितीचा अधिकार, नोकरीची संधी, प्रकल्प अभिलेख, पहिला टप्पा. तर यामध्ये आपल्याला कुठेही नोंदणी करा असं दाखवत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, खाली यायचंय, स्क्रोल डाऊन करून आणि खाली आल्यानंतर इथं दिसेल ताज्या बातम्या आणि माहिती, ताज्या बातम्या आणि माहिती, आणि त्यामध्ये एक नंबरला दिसेल प्रकल्प डॅशबोर्ड, दोन नंबरला आहे N D K S P D B T आणि तीन नंबरला आहे जी I S dashboard. तर यामध्ये हा डॅशबोर्ड एक नंबरचं काय आहे ते पाहूया. हा डॅशबोर्ड प्रकल्प व्यवस्थापन कक्षाला प्रकल्पाच्या उपक्रमाची अंमलबजावणी आणि गावामध्ये प्रशासकीय युनिटमध्ये चालू स्थितीचे रिअल टाइम निरीक्षण करण्यात मदत करतो. हे अधिकाऱ्यांसाठी आहे. आणि दोन नंबरला काय, हा पोर्टल शेतकऱ्यांना नोंदणी करून आधार संलग्न पेमेंट, भौगोलिक स्थान आणि कृतीचे थेट निरीक्षण यासह आर्थिक सहाय्यासाठी अर्ज करण्याची सुविधा देतो. तर आपल्याला इथे क्लिक करायचं. ते क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे दाखवेल.
शेतकरी कृषी व्यवसाय. तर आपल्याला पहिलं इथं आपल्याला लॉग इन करायचं आहे. तर लॉग इन ला दोन पर्याय आहेत. एक ॲग्रीस्टॅक शेतकरी I D, जी आपण फार्मर I D काढलेली ती जर असेल तर ती इथं आपण टाकायची आहे. त्या फार्मर I डीवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती एक ओ टी पी आहे, ते टाकून पुढे जायचं. दोन नंबरचा पर्याय आहे आधार. तर माझा इथं मी आधार नंबर टाकतोय, तर इथं टाकायचं आपल्याला आधार. तर मी इथं आधार टाकतोय. आधार टाकल्यानंतर आपल्याला इथं खालील उदाहरण सोडवा. तर इथं आपल्याला काय दाखवतंय, चौदा प्लस अठरा. तर याचं कॅल्क्युलेशन करायचं बेरीज आणि इथं समोर त्याचे हे टाकायचे. अठरा आणि चौदा होतात बत्तीस. तर मी इथं बत्तीस टाकतोय आणि सत्यापित करा, तर ते क्लिक करायचं. आता त्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी इथं एंटर करायचा आणि लॉग इन करायचं. तर मी तो ओ टी पी टाकून घेतलाय, तर लॉग इन कर. लॉग इन केल्यानंतर इथं आपल्याला असा डॅशबोर्ड, इथं कस्टमरचा इमेज येईल, आधारवरती जो टाकलेला आहे त्याचा इथं फोटो शो करेल आणि त्याची इथं प्रोफाईलमध्ये वैयक्तिक माहिती दाखवेल. तर इथं आपल्याला वैयक्तिक माहिती मध्ये वैयक्तिक माहितीमध्ये नाव दाखवेल. आधारला लिंक असल्यामुळे आपला सगळा डाटा इथं शो होईल. त्याच्यानंतर खाली आपल्याला कोणत्या प्रकारचे अपंगत्व आहे का तरी माहिती काही भरायची आणि प्रोफाईल अपडेट करायची. त्यानंतर पत्ता व माहिती विचारेल, तर तिथे आपण भरून घ्यायचे आणि अपडेट करून पुढे जायचे. त्यानंतर आपल्याला शेतजमिनीचा डिटेल दाखवला जाईल, तर तिथे आपलं क्षेत्र दाखवेल.
तर इथं आपल्याला शेत क्रमांक, एम के I D दाखवेल, सर्वे नंबर दाखवेल, जिल्हा, तालुका, गाव, खात्याचा प्रकार दाखवेल, सामायिक असेल तर सामायिक, स्वतंत्र असलं तर स्वतंत्र दाखवेल, तर मालकाचे नाव, टोटल एरिया दाखवेल, जमीन, पाण्याचा स्रोत आपल्याकडे काय आहे ते दाखवेल आणि ऊर्जा स्रोत सुद्धा दाखवेल. त्यानंतर खाली आल्यावरती प्रकल्पाबाहेरील गावातील जमिनीचा तपशील दाखवेल आणि होऊ जाईल. नंतर खाली आहे इथे माझे अर्ज. माझे अर्ज जर आपण अर्ज केलेला असेल तर इथं आपल्याला अर्ज दाखवेल, नाहीतर इथं काय तर माहिती, आपण अद्याप कोणत्या योजनेसाठी अर्ज केलेला नाही. इथं आपल्याला नवीन बाबीसाठी अर्ज करायचा आणि इथे खाली आपल्याला अनुदान मागणीसाठी अर्ज करता येतो. तर नवीन बाबीसाठी अर्ज कसं करायचं हे मी दाखवतो. तर इथं आपल्याला घटकाचे नाव दाखवेल, तर घटक निवडायचं आपल्याला, तर आपल्याला काय भरायचं त्याच्यावर डिपेंड. कृषी वा वाणीकरण, वैयक्तिक शेततळे, शेततळे हस्तांतरण, फळबाग, गोड्या पाण्यातील मत्स्यपालन, सूक्ष्म सिंचन, बांधावरील पडगे लागवड, सेंद्रिय निर्विष्टा. तर मी यात फळबाग निवडतोय. फळबागमध्ये घटकाचे नाव, घटकाचा प्रकार, तर घटकाच्या प्रकारमध्ये आपल्याकडे कोणतं पीक आहे ते निवडायचे. माझ्याकडे मोसंबी, तर मोसंबी निवडतोय. आणि अंतर यामध्ये एकच ऑप्शन दाखवतोय सहा बाय सहा, तर ते सिलेक्ट करतो आणि पुढे जावरती क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला इथे माहिती दाखवली जाईल सदर त्याची नियम वाटेची आणि फळबाग लागवड, आवश्यक कागदपत्रे. तर इथं आपल्याला आवश्यक कागदपत्रे विचारले जाईल. तर पुढे जावरती क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला आपल्या जमिनीचा तपशील विचारेल. तर आपली मोसंबी किती आहे किंवा आपलं पीक किती आहे. हा, तर मी त्या क्षेत्र भरलं एक हेक्टर आणि ते सामायिक क्षेत्र असल्यामुळे मला संमतीपत्र अपलोड करायचंय, तर मी इथं अपलोड करतोय.
तर मी ते संमतपत्र अपलोड केले, तर इथं सक्सेस लँड कन्सेंट अपलोड आणि बंद करा. त्यानंतर पुढे जायचं. पुढे गेल्यानंतर आपल्याला पूर्ण माहितीची पडताळणी करा. यामध्ये पूर्ण चेक करून घ्यायचे. काही चुकीचं वाटलं तर इथे संपादन करावर क्लिक करायचं आणि नाहीतर अर्ज करण्यासाठी पुढे जा यावरती क्लिक करायचं. व शर्ती मान्य करतो यावरती क्लिक करायचं आणि पुढे जायचं. पुढे गेल्यानंतर आपल्याला स्वयंघोषणापत्र दाखवलं जाईल. तर इथं पूर्ण वाचून घ्यायचं. सदर घटकासाठी मला पूर्वसंमती मिळाली, मी सदर घटकाची खरेदी करेल. सदर घटकाचे काम पूर्ण झाल्यानंतर खरेदी केल्यानंतर मी प्रति पूर्वी स्वरूपात अनुदान मिळण्याकरता पात्र राहील. मी जर सदर घटकाचे काम पूर्ण खरेदी केले नाही तर मी अनुदान मिळण्यास पात्र असणार नाही. टिक करून घ्यायचं. पूर्वसंमती मिळण्यावर झालेल्या कामासाठी मला अनुदान मिळणार नाही याची मला टिक मार्क करायची आणि सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर आपल्याला आपला फळबाग लागवडीसाठी अर्ज यशस्वीरित्या सबमिट झाला आहे. इथं प्रिंट आणि डाउनलोड करू शकता, प्रिंट करू शकता किंवा डाउनलोड करून शेतकऱ्याला आपण देऊ शकता. हे पहा, इथं अशा प्रकारे प्रिंट दाखवलं जाईल. तर हा होता एक छोटासा व्हिडिओ. माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.